नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया यांच्याबद्दलची माहिती. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यांच्याबद्दलचे काही अननोन फॅक्ट्स व त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दलची थोडीफार माहिती आणि त्यांचा राजकीय कार्यकाल कसा होता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. डोरिन फर्नांडिस केसमध्ये अखेर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना 8.5 कोटी रुपये द्यावे लागले होते. सामाजिक कार्यकर्ता अंजली दामनिया यांच्या पाठपुराव्यामुळे डोरिन फर्नांडिस या वृद्ध महिलेला ही मोठी रक्कम मिळाली आहे. पण डोरिन फर्नांडिस यांच्याबाबत पूर्ण न्याय झाला नाही असं अंजली दामनिया म्हणतात. त्या म्हणतात, जर त्यांनी या प्रकरणात लक्ष घातलं नसतं तर या कुटुंबाची वाताहत झाली असती, कुणी त्यांची दखलही घेतली नसती. भ्रष्टाचारांच्या विरोधात खंबीरपणे लढणाऱ्या अंजली दामनिया यांनी यापूर्वी अनेक लढे दिले आहेत. यावेळी त्यांच्यावर आरोपही झाले, पण त्यांना आरोपांना भीक घातली नाही. खंबीर आणि निडरपणे लढणाऱ्या अंजली दामनिया नेमक्या कोण आहेत आणि त्या करतात काय यांची आपली माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सामाजिक कार्यकर्ता अंजली दामनिया यांनी TV9 मराठीशी संवाद साधताना त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी स्पष्ट केली होती. छगन भुजबळांना माझं बॅकग्राऊंड माहीत आहे. RTI कार्यकर्ती किंवा भ्रष्टाचाराविरोधात लढणारी कार्यकर्ती एवढंच माझ्याबद्दल लोकांना माहीत आहे. पैसे खाण्यासाठी किंवा कुणाच्या सांगण्यावरून मी काम करते असं लोकांना वाटतं. संजय शिरसाट आणि छगन भुजबळांसारखे लोक यावरूनच माझी टीका करत असतात. माझे मिस्टर JM financial कंपनीचे MD आणि CEO आहेत. त्यांच्या फायनान्समध्ये 5 डिग्री आहेत. CAच्या परीक्षेत ते भारतातील रँक होल्डर आहेत. मी मेडिकल टेक्नॉलॉजी केलं आहे. माझं सांताक्रूज डायग्नोस्टिक सेंटर होतं, ते 25 वर्ष चालवले असं अंजली दामनिया यांनी सांगितलं. त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलताना बोलल्या, त्यांचं कुटुंब हे अतिशय सधन आहे. वर्षाला 5 भुजबळ भरत नसतील एवढा टॅक्स अंजली आणि अनिश भरतात. यामुळे सुपारी घेण्याचे जे काम आणि घाणकाम भुजबळांसारखे लोक करत असतील, खडसेंसारखे लोक करत असतील, अजित पवारांसारखे लोक करत असतील, आम्ही तसं करत नाही असं त्यांचं वक्तव्य होतं. त्यांच्या घरामध्ये एक काळ पैसा येत नव्हता, पण 1.5 कोटी वर्षाचा इन्कम टॅक्स अंजली आणि अनिश भरतात असं दामनिया यांनी ठणकावून आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. त्यांचं हे बॅकग्राऊंड ज्यांना माहीत नाही ते लोक तोंडाला येईल ते बोलतात. हे ऐकून दुःख होतं. आम्ही का लढतो? कारण अख्खं जग फिरले. त्यांचे 3 पासपोर्ट देखील आहेत. त्या 56 देश फिरून आले आहेत. अगदी नॉर्थ पोलच्या कंट्रीपासून ते ऑस्ट्रेलियापासून फिरून आलेले आहेत. काही देश तर त्यांनी 3-4 वेळा पाहिलेत. इतकं फिरून जेव्हा आपल्या देशात येतो तेव्हा आपला देश कधी बदलणार असं त्यांना वाटायचं आणि नवऱ्याला देखील वाटायचं. म्हणूनच त्या जेव्हा अण्णा हजारे यांची चळवळ सुरू झाली तेव्हा त्या चळवळीत गेल्या. त्यानंतर आम आदमी पार्टी तयार झाली तेव्हा त्याची त्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा देखील होत्या. पक्षाचे संस्थापक सदस्य आहोत. आपची निर्मिती का झाली तर कुठे राजकारण बदललं पाहिजे ही त्यामागची भावना होती. सर्व चांगल्या घरातील चांगली लोकं त्यात आली होती असं त्या म्हटल्या. 2015मध्ये त्यांनी आम आदमी पक्ष सोडला तेव्हा लढा सोडावा की चालू ठेवावा असा विचार होता त्यांना. त्या आता विरोधी पक्ष फुटले, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटला, तर आता काँग्रेसही त्याच मार्गावर आहे. विरोधी पक्ष फुटला तर यांना विरोध करणारा कोणीतरी नको का? यांचे भ्रष्टाचार बाहेर यायला नको का? असा सवाल करताच त्यामुळे त्यांच्यासारख्या लोकांना बाहेर पडावे लागले व त्यामुळे त्या बोलता त्यांनी भ्रष्टाचारांच्या विरोधात लढा हा चालू ठेवण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, ही होती अंजलीबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद.